त्यांचा टांगा पलटी करायला लागला मला, सरकार पलटवावं लागलं. आज अगदी सरपंच, जिल्हा परिषद ते जिल्हा प्रमुख झाला. मला वाटतं मागच्या वेळेस तो निवडणूक उभा होता, निवडणुकीमध्ये उभा होता, थोडक्यामध्ये त्याचा निसटता पराभव झाला. पण जर शिवसेनेचा उमेदवार असता तर तो भरपूर मताने निवडून आला असता. मी त्या प्रक्रियेत होतो, पण फेसबुक लाईव्ह घरातून करणाऱ्यांनी त्याचं तिकीट कापलं, कारण प्रत्यक्ष फील्डवर त्यांना काही माहीतच नाही, ग्राउंडची परिस्थिती काही माहीत नाही. आणि बाबूरावचं तिकीट कापल्यामुळे एक आमदार आपला कमी झाला. असे अनेक तिकीटं कापले गेले. म्हणून असे अनेक कार्यकर्ते बाबूराव सारखे वंचित राहिले, अनेक लोकांवर अन्याय झाला, शिवसैनिक खच्चीकरण होऊ लागलं. आणि म्हणून या एकनाथ शिंदेने 1.5-1.75 वर्षापूर्वी जे धाडस केलं उठाव करण्याचं, ते अख्ख्या जगाने पाहिलं, जगाने पाहिलं. आणि म्हणून शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी, या सर्वसामान्य माणसाच्या, गोरगरीबा माणसाच्या जीवनामध्ये आनंद देण्यासाठी आम्ही सरकार स्थापन केलं. बाळासाहेबांच्या विचाराचं, शिवसेना भाजपा युतीचं. खरं म्हणजे ते 2019 ला व्हायला पाहिजे होतं, परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी, मुख्यमंत्री पदासाठी बाळासाहेबांचे विचार सोडून दिले. या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये जे होतं त्याच्या विरुद्ध केलं, यांच्या विश्वासघात या आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेचा केला. आणि म्हणून आम्ही दुरुस्ती केली 1.75 वर्षापूर्वी. चुकीची दुरुस्ती आम्ही केली. जर 2019लाच सरकार, खरं म्हणजे आपण बाळासाहेब आणि मोदी साहेबांचे फोटो लावून मतदान मागितलं, बरोबर आहे? मग सरकार कुणाबरोबर स्थापन व्हायला पाहिजे होतं? झालं कुणाबरोबर? आणि म्हणून आता तर राजू पण आपल्या बरोबर आलेला आहे, अजित दादा पण आले, मनसेचाही पाठिंबा मिळाला. एक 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 हे सरकार मजबूत होत चाललेलं आहे. आणि म्हणून सरकार आज पडेल, उद्या पडेल, परवा पडेल, तेरवा पडेल असं म्हणत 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 सरकार मजबूत झालंय. त्यांना ज्योतिषी त्यांचा कच्चा निघाला. त्यांना मी म्हणालो, तुम्ही माझ्याकडून पाहिजे तर पाठवतो ज्योतिषी, कारण या ठिकाणी सरकार काम करतंय, सरकार सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखामध्ये धावून जातंय. आणि म्हणून त्यांचा टांगा पलटी करायला लागला मला, सरकार पलटवावं लागलं. आज या राज्यामध्ये आज आपण किती निर्णय घेतलेत शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, कामगारांचे, माता भगिनींचे. माझ्या माता भगिनी इकडे आहेत. ST मध्ये 50% सवलत दिली. प्रवास करताना माहित आता आमच्या माता भगिनी म्हणतात आपल्या पतिराजाला, तुम्ही थांबा, मी अर्ध्या तिकिटाचा बाजार करून येते. 50% सवलत दिली. ज्येष्ठांना आपण सवलत दिली. महिला सक्षमीकरण आपण करतोय. बचत गटांना दुप्पट अनुदान सुरू केलं, CRPचं दुप्पट अनुदान सुरू केलं. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, लेक लाडकी लखपती, 18 वर्षाच्या मुली होईपर्यंत 1 लाख रुपये तिच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतला.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.